आयुष्याला द्यावे उत्तर. आता मात्र आयुष्याला उत्तर देण्याकरता, ही अस्तित्वाची लढाई लढण्याकरता हे चारही संघ सज्ज झाले. परंतु रोख रक्कम 55,000 रुपयाचा पारितोषिकावरती कोणता संघ आपली मोहर उमटवेल हे पाहणं मात्र निश्चितच रोमांचक ठरणार आहे मित्रांनो. अनिश्चिततेचा खेळ आपण हा कबड्डीचा खेळ या ठिकाणी अनुभवतोय. आता मात्र सामन्याला होते सुरुवात, चढाई करता निघालाय कुर्डू संघाचा एक वादळी वारा, अर्थातच निखिल शिर्के. एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतो निखिलच्या माध्यमातून. बघूया कितपत गुणांची लयलूट निखिल शिर्के करतोय. या वेळेस मात्र पहिल्या चढाईमध्ये संकेत बनकरची होती शिकार. एक जबरदस्त खेळाडूला त्या ठिकाणी सक्सेसफुल बीट करतोय अर्थातच निखिल शिर्के. प्रत्युत्तरा दाखल निखिलला टिट फॉर the tat, अर्थातच जशास तसं प्रत्युत्तर देण्याकरता सज्ज झालाय प्रशांत जाधव. परत मिळतोय आणि मात्र माघारी परतोय. प्रत्युत्तर दाखल कौस्तुभ लाल. एक शांत संयमी असा सामना आपल्याला बघायला मिळतो मित्रांनो. न भूतो न भविष्यती असं या आजच्या कबड्डी स्पर्धेचं नियोजन, अत्यंत सुंदर पद्धतीचं नियोजन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. या वेळेस चढाई करता मात्र अदनान औसेकर, एक प्रचंड वेगवान खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. त्या ठिकाणी विराज, या ठिकाणी अदनान, दोन्ही मैदानांवरती मात्र अस्तित्वाच्या लढाई आपल्याला बघायला मिळतील मित्रांनो. आता मात्र थर्ड रेड रोहन पाटील यांनी जबाबदारी स्वीकारली आहे आणि जेव्हा जेव्हा मित्रांनो हा खेळाडू जबाबदारी स्वीकारतो तेव्हा तेव्हा यश संपादन करतो. यावेळेस मात्र बघूया अभेद्य क्षेत्ररक्षण भेदण्यामध्ये यश मिळत आहे रोहन पाटील याला. तर बघा मित्रांनो, मध्यंतरी ज्यावेळेस नोटबंदी झाली होती त्यावेळेस काही शिवभक्तांची अशी मागणी होती की छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला नोटेवरती हवेत. तर त्यावर एक कवी फार छान लिहितात की नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, की नको शिवराय आम्हा नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहे समाजात काही दरिंदे, नाहीत कुठलेच ते परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सट्ट्यावर, होतील पिऊन तराट, करतील कल्लोळ घरात, अहो नातनाडीवर जाईल पैसा, उडवला आणि नाचता नाचता जाईल तोही तोडवला, भाटाच्या थाटी थोपवला जाईल, गणिकाच्या हाती शिवराय सोपवला जाईल, मटणाच्या दुकानात घेऊन जातील त्याला, मंदिरात देवासमोर ठेवून येतील त्याला, अहो नाही विकणाऱ्यातला तो नाही मांडायचं. अंतिम सामन्याचं आपण उद्या सांगणार आहात की प्रथम क्रमांकाचा जो सामना झाला तो सामना मी हेची दे आणि हेची डोळा पाहिलाय. एकदा उर्वरित रसिक वर्ग आहे आपल्यासाठी मित्रांनो, आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आपण आहात म्हणून या सामन्याला मजा आहे. व्हिडिओग्राफर आपल्याला विनंती असेल फ्लॅश ऑफ करा, खेळाडूंना त्या ठिकाणी संधी त्रास होतो, प्लीज आपण कोऑपरेट करायचं मित्रा, धन्यवाद. अदना नवसेकर 5 विरुद्ध 1 अशी लढत असेल. डीप रेड आणि त्या ठिकाणी कुणाल कांबळे मात्र जेरबंद करतोय. एक जबरदस्त खेळाडू कुणालच्या माध्यमातून मित्रांनो या रायगड जिल्ह्याला मिळतोय. आपलं कौतुक असेल. असं म्हणतात की मित्रांनो.
गुण प्राप्त करून दिला. त्यामुळे नक्कीच एक दोन्ही संघांकडून चांगलाच प्रतिकार केला जातोय आणि त्यामुळे नक्कीच गुणांची फारकत जी काय आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि त्या ठिकाणी सुमित मैदान क्रमांक 2 वर या ठिकाणी लोन घेण्यात यशस्वी ठरलाय आणि एकूण 5 गुण प्राप्त करून घेतलेत आपल्या संघासाठी, ते म्हणजेच जय हनुमान धेरंडसाठी. 10-2 असा मैदान क्रमांक 2 वरचा गुणफलक पाहायला मिळतोय, तर मैदान क्रमांक 1 वर 5 आणि 4 अशी लढत पाहायला मिळते. चढायसाठी येतो कौस्तुभच्या समोर येतो 5-6चा डिफेन्स, बोनस ऑन असणार आहे, परंतु तितकंच चांगलं अभेद्य असं क्षेत्ररक्षण आहे ते म्हणजेच मातृछाया कुर्डुस या संघाचं. गौरव ज्यानं चिपळूण येथे झालेल्या रायगड महाराष्ट्र राज्य चाचणी स्पर्धेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व केलं होतं, तो सुद्धा मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्या मातृछायेचं प्रतिनिधित्व करताना जर्सी नंबर 6, तर या ठिकाणी जर्सी नंबर 8 चढाईसाठी पाहायला मिळतोय. त्यासमोर 6चा डिफेन्स आहे आणि खरोखरच आपल्याला या ठिकाणी राणे मैदानामध्ये पाहायला मिळतोय. बोनससाठी प्रयत्न केलाय खरा, कौस्तुभच्या ठिकाणी बोनससाठी खरोखरच पाऊल टाकलंय, परंतु ते पाऊल ते सक्सेसफुल ठरलंय का, परंतु या ठिकाणी नाकारले ते बोनस, परंतु या ठिकाणी कौस्तुभला पुन्हा एकदा प्रयत्न करावा लागेल. दोन्ही संघ 5-4 अशा गुणसंख्येने पुढे पुढे सरसावताना पाहायला मिळतात, परंतु मैदान क्रमांक 2 वर 10-2 असा गुणफलक पाहायला मिळतोय. त्यावर नक्कीच एक विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळतोय तो म्हणजेच जय हनुमान धेरंड. जर्सी नंबर 8 या ठिकाणी आपली चढाई साकारताना do or die, करो या मरो, आक्रमण आहे ते म्हणजे संकेत बानकरवर. तर अनेक वर्ष आपल्या रायगडची प्रतिनिधित्व करणारा असा हा अनुभवी असा खेळाडू आज आपल्या या श्रीवर्धनच्या नगरीमध्ये पाहायला मिळतोय. परंतु अतिशय सुंदर टॅकल, एक गुण गमावतोय तो म्हणजेच कुर्डूस. त्यामुळे दोन्ही संघ 5-5 गुणांवर या ठिकाणी खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. एक अस्तित्वाची लढाई या ठिकाणी नक्कीच चारी संघांमध्ये खेळली जाते आणि या ठिकाणी खरं प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे, प्रयत्न चांगला आहे आणि यामध्ये यशस्वी ठरतो तो प्रशांत. एक आदर आणि एक आदरपूर्वक जी दहशत असते ती या ठिकाणी पाहायला मिळते. सुमितसाठी खरोखरच एक गेले अनेक वर्ष आपल्या या स्पर्धांमध्ये आपण पाहत आलोय, वेगवेगळ्या संघांचं त्यांनी प्रतिनिधित्व केलंय. तो पुन्हा आज या मातृछाया या संघाचं प्रतिनिधित्व करताना पाहायला मिळते. आणि या ठिकाणी खरोखरच गोपाळ रक्षकाच्या खरोखरच कौतुक करायला पाहिजे. या ठिकाणी निखिलला खरोखर अजूनपर्यंत सूर गवसलेला नाहीये अजूनपर्यंत. नामदार अदिती चषक भव्य कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतोय आणि मध्यांतर होतोय. त्यामुळे नक्कीच दोन्ही संघ 6-6 गुणांवर या ठिकाणी खेळताना पाहायला मिळतात, ते म्हणजे मैदान क्रमांक 1 वर. तर मैदान क्रमांक 2 वरची परिस्थिती आहे 10-6 असा गुणफलक आहे. एक चांगली लढत या ठिकाणी आपल्याला अपेक्षित आहे, दोन्ही संघांना अपेक्षित आहे. एक चांगला संघर्ष दोन्ही मैदानावर व्हावा अशी अपेक्षा आमच्या मायबाप कबड्डी रसिकांना असणार आहे. परंतु या ठिकाणी गुण प्राप्त करतोय तो म्हणजेच काळभैरवनाथचा मडवी, रोशन मडवी. खरोखरच एक आधारस्तंभ आहे त्याच्या, खरोखर त्याच्या खेळाच्या जोरावर आज यशवंत खार हा संघ सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये आपलं अस्तित्व टिकून आहे. आजचा सुंदर खेळ आणि इतर सहकाऱ्यांनी त्याला दिलेली साथ, त्यामुळेच नक्कीच या ठिकाणी काय घडतंय. परंतु या ठिकाणी सुमित पाटील एक यशस्वी होताना पाहायला मिळतोय, एक गुण प्राप्त करून देतोय तो म्हणजे सुमित, जर्सी नंबर 17 प्रशांत. अतिशय सुंदर अशी चढाई होती मध्यंतरानंतरची आणि यावेळी प्रशांत यशस्वी ठरलाय. मध्यंतरानंतर चढाई बाददारांचं वर्चस्व सिद्ध होत आहे का ते पाहायचं, परंतु या ठिकाणी गुणांची कोंडी फोडावी लागेल ती म्हणजे मातृछाया कुर्डूस या संघाला आणि या ठिकाणी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु तो माघारी परततोय पुन्हा एकदा आता आपल्या मूळ
आता मात्र प्रत्युत्तर दाखल सज्ज झालाय प्रशांत जाधव. एक जबरदस्त मोहरा आपल्याला मित्रांनो बघायला मिळतोय. वारंवार चढाई करतो आणि वारंवारच्या चढाईमध्ये सक्सेस देखील मिळवतोय. असा हा एक जबरदस्त खेळाडू प्रशांत जाधव आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र सुपर टॅकल आपल्याला बघायला मिळतंय. मित्रांनो, मी म्हटलं होतं नितेश थळे आणि गौरव पाटील हे अभेद आहेत, त्यांना भेदणं सहज शक्य होणार नाही आणि निश्चितच मित्रांनो त्याचाच प्रत्यय. आता मात्र जर्सी क्रमांक 13 एक मजबूत देहबांधा लाभलेला चढाई बहादर या खेळाडूला फार कमी संधी मिळते, परंतु ज्या ज्या वेळेस त्याला संधी मिळाली आहे त्या त्या वेळेस त्याने संधीचं सोनं केलंय. पोलीस बांधवांनी देखील आम्हाला या ठिकाणी महत्त्वपूर्ण संधी खऱ्या अर्थाने सहकार्य केलंय. सण साजरा होतो गर्दीतला, कारण माणूस उभा आहे वर्दीतला. आपणा सर्वांचं या ठिकाणी आयोजकांच्या माध्यमातून खरोखर खूप खूप धन्यवाद. आपण या ठिकाणी आलात म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा व संपन्न होऊ शकला. आपणा सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद.
या स्पर्धेच्या निमित्तानं पोलीस ठाणे श्रीवर्धन पोलीस निरीक्षक रिकामे साहेब तसेच त्यांचे
खरोखर मित्रांनो, रिकामे साहेब आपलं या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो, कारण आपण या ठिकाणी आजची कबड्डी स्पर्धा साजरी व संपन्न होण्याकरता प्रचंड मेहनत घेतली आणि निश्चितच या वेळेस मात्र ॲडव्हान्स टॅकल विराज राणे अनसक्सेसफुल, प्रयत्न चांगला होता. आता मात्र पुन्हा एकदा लोणाच्या बोजाचं संकट आलंय जय हनुमान धेरंड संघावरती. मागच्या वेळेस सुमित सक्सेसफुल ठरला होता, यावेळेस काय होईल? एंड लाईन पर्यंत घेतले गेलंय सुमित याला, बघूया कितपत प्रयत्न करतोय. जर्सी क्रमांक 4 यावेळेस मात्र अपील केला जातोय, परंतु कितपत सक्सेस मिळेल? काशीनाथ गुरव आपण कुठे असाल अध्यक्ष, आपण व्यासपीठाकडे चला.
यावेळेस मात्र हा नौका चढाई बहादर जर्सी क्रमांक 11 सडपातळ बांधा, परंतु आता मात्र बुचक्यात पडतोय तो अर्थातच पांडवादेवी रायवाडी संघ. बघूया यावेळेस कितपत प्रयत्न आणि मात्र संकेत बनकर सरेंडर होतोय आणि लोणाचा बोजा निश्चितच मित्रांनो पलटी. 11 आणि 16 असं गुणफलक आपल्याला बघायला मिळतंय. चढाईकरिता निखिल शिर्के वेळ काढत थोडा आजमवतो आणि मात्र रिक्त माघारी परत. प्रत्युत्तर दाखल प्रशांत जाधव पुन्हा एकदा सज्ज झालाय. 3 नंबरच्या जर्सीमध्ये बघूया 5 विरुद्ध 1, 5-1 समीकरण असेल. एंड लाईन पर्यंत स्वतःला झोकून दिलं जात आहे दोन्ही कॉर्नरच्या माध्यमातून. यावेळेस मात्र प्रशांत जाधव डीप रेडचा प्रयत्न असेल. यावेळेस मात्र डॅश आउट केला जातोय. बस बस आणि बस परफॉर्मन्स बाय नितेश थळे.
रशीश बोरकर यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. रशीश बोरकर आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. गेले अनेक दिवस हा या स्पर्धेच्या आयोजनामध्ये आपला फार महत्त्वाचा सहभाग होता, तर आपणास विनंती करतो आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हावं अशी विनंती शिवतेज मित्र मंडळाच्या वतीने केली जात आहे. अंतिम फेरी पोहोचण्याचं स्वप्न प्रत्येक खेळाडूचं असतं आणि ते या ठिकाणी पूर्ण होते का ते पाहायचं. धेरंड एक गुणाने आघाडीवर आहे, तर या ठिकाणी एक गुणाने पिछाडीवर आहे तो म्हणजेच
खऱ्या अर्थाने मित्रांनो सेमीफायनल्स कशा व्हाव्या तर निश्चितच श्रीवर्धन येथे झाल्या तशा सेमीफायनल्स व्हाव्या असा आजच्या आयोजकांचा गाजाबाजा उद्यापासून सर्वत्र रायगड जिल्हाभर आपल्याला बघायला मिळणार आहे. लाजवाब पद्धतीचं नियोजन आणि त्या नियोजनामधील सेमीफायनल्स या इतक्या अटीतटीच्या होतील निश्चितच मित्रांनो अनपेक्षित आहे. आता मात्र चढाई करता रोशन मडवी, 3-1 समीकरण असेल आणि नाममात्र एका गुणाची आघाडी असेल ती अर्थात धेरंड संघाकडे बघूया यावेळेस रोशन कितपत प्रयत्न करतोय.
रोशन मडवी एक खरोखरच आधारस्तंभ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, तो म्हणजे भैरवनाथ क्रीडा मंडळ यशवंत खारचा आणि त्याच्यावर मोठी जबाबदारी आहे. परंतु या ठिकाणी एमटी चढाई करत माघारी परतो, त्यामुळे नक्कीच टेन्शन वाढणार आहे यशवंत खारचं. परंतु या ठिकाणी जर्सी नंबर 3 खरोखरच सांगतो या मुलांना सुद्धा या स्पर्धेमध्ये आपल्या सर्वांची मनं जिंकले असा हा चढाई बहादर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. त्यासोबत 7चा डिफेन्स बोनस ऑन असणार आहे. शेवटची 3 मिनिटं घोषित केली आहेत ती सामना अधिकारी यांनी. त्यामुळे नक्कीच अजूनही पारडं दोन्ही बाजूने पाहायला मिळतंय, दोन्ही समान अवस्थेमध्ये पाहायला मिळते. कधीही सामना कोणाच्याही बाजूने झुकू शकतो, पण बोनस अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न.
यावेळेस मात्र सुमित पाटील काहीसा हवी ठरतोय. यावेळेस रोशन मडवीला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. एक सुंदर पकड आपल्याला बघायला मिळाली आणि त्याचाच प्रत्यय म्हणून थर्ड रेड रोहन पाटीलला संधी मिळते. यावेळेस मात्र जेरबंद होत नाहीये, सक्सेसफुल होत आणि मल्टिपल पॉईंट रेड करतोय. आणि नक्कीच मित्रांनो 3 गुणांची चढाई आणि या सामन्यामध्ये जवळजवळ निकाल आपल्याला देतोय हा रोहन. आणि 2 मिनिटं असताना चढाई करता हर्ष सुरणकर. यावेळेस मात्र सुंदर पकड, जबरदस्त खेळ आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. समीर हिरवेच्या माध्यमातून लाजवाब पद्धतीचा परफॉर्मन्स समीर या ठिकाणी देतोय. यावेळेस मात्र सुमित पाटील सक्सेसफुल ठरतोय आणि लोणाचा बोजा दिला जातोय. अर्थातच माजी नगराध्यक्ष आदरणीय फैजलजी हुरजुक यांचं या ठिकाणी शुभागमन होत आहे. धन्यवाद आदरणीय फैजलजी हुरजुक.